badlapur Shiv Sena शहर शाखा यांच्या वतीनं दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येतो. यंदा देखील शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि वरुण म्हात्रे यांच्या पुढाकारानं भव्य गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या गुणगौरव सोहळ्यासाठी शेकडोच्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. शाळा निहाय प्रत्येक गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसंच त्यांना शैक्षणिक किटचं वाटप करण्यात आलं. शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. गेल्या अनेक वर्षांपासून वामन म्हात्रे यांच्या पुढाकाराने हा सोहळा पार पाडला जातो. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं प्रत्येक विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. Ekmat news, badlapur.
दरवर्षीप्रमाणे यंदा याही वर्षी वामन म्हात्रे फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा badlapur यांच्या माध्यमातून गुणगौरव सोहळा, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या विद्यार्थी सोहळ्यास उपस्थित शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब, उपनेत्या कलाताई शिंदे, आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब, माझे वडील शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे, अनेक पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी, सर्व पालक बंधू, पत्रकार बंधू यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न होत आहे. या ठिकाणी मी ज्या शाळेत शिकत होतो कार्मेल, त्या शाळेतूनच एक माझी भगिनी म्हणता येणार नाही, या badlapur शहराची लेक, या महाराष्ट्राची लेक, तिने शंभरपैकी शंभर टक्के पर्सेंट या ठिकाणी पटकवलेला आहे. मी खरं तिच्या आईवडिलांचं आणि तिचं अभिनंदन करतो. एक पालकांनी खूप मोठं योगदान, तिने जसं म्हणालं की तिची आई शिक्षिका होती, तिच्या करिअरसाठी, दोघी बहिणींच्या करिअरसाठी तिने तिची नोकरीसुद्धा गमावली. तर खरं अशी आई वडील भेटणं मुलांना खूप भाग्यवान आहे. मी पुन्हा एकदा तिचा आणि सर्वच या ठिकाणी दहावी बारावी पासआउट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. तुम्ही नक्कीच या देशाचं नेतृत्व खूप उंचीवर नेऊन ठेवाल आणि जसं मोदी साहेबांचं स्वप्न आहे आणि एकनाथजी शिंदे साहेबांचं, भारत देश ही भविष्यात एक खूप मोठी महाशक्ती होणार आहे. तर खरंच या आम्ही सर्व तरुण मुलांमुळेच या देशाचं भवितव्य घडेल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
यावर्षी साडेआठशे विद्यार्थ्यांच्या वर दहावी आणि बारावीमध्ये ऐंशी टक्केच्या वर गुण प्राप्त केलेले आहेत आणि त्यांचा सत्कार करणं हे क्रमप्राप्त प्रत्येक वर्षाप्रमाणे होतं. आणि शिवसेने शहर शाखेच्या माध्यमातून आम्ही समाज उपयोगी कार्यक्रम आणि या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यासाठी हा बक्षीस समारंभ आम्ही घेत असतो. नक्कीच चांगले विद्यार्थी याच्यात आम्ही जे करिअर मार्गदर्शन ठेवतो त्याच्यात घडत असतात आणि या badlapur शहरामध्ये जे जे शिवसेनेचे उपक्रम असतात, प्रकाशजी पाटील साहेब आमचे मार्गदर्शक असेल, कलाताई शिंदे असेल, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला जी स्फूर्ती भेटते आणि या स्फूर्तीतनं या असे सामाजिक उपक्रम आम्ही संघटनेतर्फे राबवत असतो.
आज badlapur शिवसेनेच्या वतीने आमचे लाडके शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ या ठिकाणी आयोजित केला आहे. हजारो विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले आहेत. अत्यंत चांगला दर्जेदार कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना पुढील करिअर कसं घडावं म्हणून महाराष्ट्रातून नामवंत व्याख्याते या ठिकाणी बोलवले होते आणि विद्यार्थ्यांना त्या व्याख्यानातूनच भविष्यामध्ये चांगली वाटचाल कशी करावी याचं प्रबोधन झालेलं आहे. वामनदादा नेहमीच विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी, नागरिकांसाठी सातत्याने वर्षभर कार्यक्रम घेत असतात आणि एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी मुलांना प्रोत्साहन आणि प्रेरणा देत आहे. मला असं वाटतंय की या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या बरोबर त्यांचे पालकसुद्धा उपस्थित होते. badlapur शहरात शंभरपैकी शंभर मार्क मिळवलेली विद्यार्थिनी होती, तिला स्टेजवर बसून तिचा सन्मान केला आहे. त्यामुळे निश्चितपणे अन्य जे विद्यार्थी आहेत तिचा आदर्श घेतील आणि या बदलापूरमधून दरवर्षी शंभर मार्क मिळणाऱ्या विद्यार्थ्यांची वाढ होईल असं मला वाटतंय.
मी डॉक्टर श्रीकांत लता एकनाथ शिंदे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.